शिंदेजींनी सांगितलं ते पैसे ते या महिन्यात जाणारच आहे ना, तो कुठे प्रश्न उपस्थित आहे.
नमस्कार अंगणवाडी सेविकांनो, मदतनीस आणि आशा कार्यकर्त्यांनो तसेच लाडक्या बहिणींनो. तर लाडक्या बहिणी योजनेमध्ये आता नवीन एक वक्तव्य आलेलं आहे सुधीर मुनगंटीवार यांचं. तर लाडक्या बहिणींचे 2100 रुपये भाऊबीजेला नाही तर शपथविधीनंतर, म्हणजे आज शपथविधी आहे, 5 डिसेंबर आहे, 5 तारखेला शपथविधी ग्रहण कार्यक्रम होणार आहे आणि त्यानंतर लगेचच त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकण्यात येणार आहेत असे सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलेलं आहे. तर काय आहे हे सर्व बातमी आणि पैसे किती पडणार आहेत, 2100 मिळणार आहेत की 1500 रुपये मिळणार आहेत, याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडक्या बहिणींनो, निवडणुका संपलेल्या आहेत आणि शपथविधी ग्रहण कार्यक्रमसुद्धा होणार आहे, तरीसुद्धा लाडक्या बहिणींचे जो सहावा हप्ता आहे तो अजूनही आलेला नाही आहे आणि त्याची आतुरतेने वाट लाडक्या बहिणी बघत आहेत, पाहत आहेत. तर लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे आणि सविस्तर माहिती मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलेली आहे आणि ती काय माहिती आहे सविस्तर आपण पुढे व्हिडिओमध्ये जाणून घेऊया, त्यांच्या तोंडूनच ते ऐकून घेऊया, व्हिडिओज पाहूया डायरेक्ट. परंतु मी तुम्हाला सांगणार आहे की खरंच आता पैसे तुम्हाला लगेचच मिळणार आहेत की पुढच्या वर्षीच मिळणार आहेत. भाऊबीजेला आता मधामध्ये खूप असे व्हिडिओज पाहायला मिळालेले आहेत, न्यूज पाहायला मिळाले आहेत की ज्यामध्ये त्यांनी सांगितले आहे की लाडक्या बहीण योजनेचे जे 2100 रुपये ते आता भाऊबीजेलाच मिळतील पुढच्या वर्षी किंवा दिवाळीलाच मिळतील किंवा मग एप्रिल महिन्यात मिळतील. तर काय नेमके बातमी आहे, खरी न्यूज काय आहे, याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. मी आता सुधीर मुनगंटीवार यांचं जे वक्तव्य आहे तो व्हिडिओ तुम्हाला दाखवून देतो आणि त्यानंतर व्हिडिओला सुरुवात करतो.
शिंदेजींनी सांगितलं ते पैसे ते या महिन्यात जाणारच आहे ना, तो कुठे प्रश्न उपस्थित आहे. तुम्ही चक्रधर स्वामीच्या हत्तीच्या कथेसारखं करू नका. एकनाथ शिंदेंनी सांगितलं 5 हप्ते दिले, 6वाही हप्ता जाईल, 7वाही जाईल, 8वा जाईल. मला विचारलं की तुम्ही 2100 रुपये कधी वाढवणार आहे, म्हणजे हा निर्णय कॅबिनेटचा आहे. कॅबिनेट हा निर्णय घेईल की बजेटमध्ये पैसे वाढवायचे आणि ते पैसे कधीपासून द्यायचे, रक्षाबंधनाच्या दिवशी द्यायचे की 1 एप्रिल पासून द्यायचे, हा मंत्रिमंडळाचा निर्णय असतो, हा माझा निर्णय नाही आहे, हा मंत्रिमंडळाचा असतो. पण पुढच्या वर्षी 1001% पैसे दिले जाईल.
पण सर, निवडणुकीच्या आधी असं सांगितलं होतं की 2100 रुपये सरकार आल्यानंतर आम्ही लागू करू वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. मात्र नाही, पण मात्र आता मग जनतेमध्ये कुठेतरी एक वेगळा मेसेज जाईल का या गोष्टीमुळे की
येणारच आहे. मला नाही समजलं, आम्ही देणारच आहोत तेच सांगतोय ना. सरकार आल्यावर देऊ म्हणजे आपण अर्थसंकल्पातच देतो ना, मग कुठं प्रश्न आहे, अर्थसंकल्पात देतोच आहे आपण.
विरोधक आता टीका करू लागलेत की आता ही फसवणूक.
विरोधकांना टीका करण्याशिवाय कोणता धंदा आहे तुम्हीच सांगा. तुमची जरी नार्को टेस्ट केली तरी एकाच आवाज येईल, अपोजिशन वाले झूट बोलते, झूट बोलते, झूट बोलते. प्रश्न कुठे उपस्थित होत आहे? आणि आता तर एक अपोजिशन कुठून पैसे आणणार, मग 3000 रुपये कुठून देणार होते तुम्ही? 3000 रुपये देणार होते सांगितलं ना, किती खोटे बोलतात होय.
मग आता मला महत्त्वाचं एक विचारायचं आहे की म्हणजे मंत्रिमंडळ बैठक होईपर्यंत किंवा अर्थ बजेट सादर होईपर्यंत जे आधी निधी जो महिलांना दिला जातो तो असणार आहे?
तो असणार आहे, कारण या मागच्याच बजेटमध्ये आपण ते घेतले आहेत ना. आपण पुरवणीमध्ये, जुलैच्या पुरवणीमध्ये त्या पैशाची व्यवस्था केली, त्यामुळे प्रश्न उपस्थित होतो.
पण शेवट.
तर पाहिलात लाडक्या बहिणींनो, मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्टता सांगितलेलं आहे की एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना जसे 5 हप्ते मिळाले तसेच 6वा हप्तासुद्धा मिळणार आहे, 7वा आणि 8वा सुद्धा हप्ता मिळणार आहे आणि तो सुद्धा शपथविधी झाल्यानंतर लगेचच मिळणार आहे. म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये तुमचे पैसे तुम्हाला मिळणार आहे. पण आता त्यामध्ये दोन गोष्टी आहेत, तर 2100 रुपये मिळणार की 1500? तर 2100 मिळणार नाही आहेत, फक्त 1500 रुपये मिळणार आहेत डिसेंबर महिन्यापर्यंतचे आणि त्यानंतरचेही पैसे 1500 रुपयेप्रमाणेच मिळणार आहेत जोपर्यंत की बजेट होत नाही आहे. बजेट नंतरच 2100 रुपये मिळण्यास सुरुवात होणार आहे असे मुनगंटीवार यांनी सांगितलेलं आहे की 1500 रुपये हे जे आहेत निधी 1500 रुपयाची हे निधी सरकारने आधीच काढून ठेवलेली आहे. तुम्हाला माहीत असेल अजितदादा पवार यांनी अगोदरसुद्धा सांगितलेलं होतं की आम्ही लाडक्या बहिणींचे मार्चपर्यंतचे जे पैसे आहेत 1500 रुपयेप्रमाणे हे आम्ही आधीच काढून ठेवलेले आहेत. त्यांचं जे बजेट आहे तो बजेट आणि निधी आम्ही आधीच करून ठेवलेला आहे, निधी अजून आधीच काढून ठेवलेला आहे आणि तो निधी आता तुम्हाला मार्चपर्यंत तरीसुद्धा 1500 रुपयेप्रमाणेच मिळणार आहेत आणि मार्चनंतर जो बजेट होणार आहे त्या बजेटच्या नंतर मग 2100 रुपये तुम्हाला मिळणार आहे. 2100 रुपयाच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांनी ते स्पष्ट सांगितलं आहे की पुढच्या वर्षीपासून तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहेत. आता पुढच्या वर्षी म्हटलं म्हणजे लोकांना असं वाटतं बापरे पुढच्या वर्षी म्हणजे आता 2-3 महिनेच राहिलेले आहेत, पुढच्याला एक नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. आता हा डिसेंबर महिना चालू आहे, डिसेंबर संपताच नवीन वर्ष लागणार आहे, म्हणजे असं समजा की 15-25 दिवस बाकी आहेत. परंतु डिसेंबर महिना झाल्यानंतरही जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या 3 महिने आणखीन तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे, कारण की 3 महिन्यानंतरच बजेट पेश होणार आहे मार्चमध्ये आणि मार्च ते एप्रिल यामध्ये बजेट झाल्यावर मग नंतरच तुम्हाला 2100 रुपयेप्रमाणे निधी उपलब्ध होणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला त्या पैशाचे म्हणजे 2100 रुपयेप्रमाणे महिना मिळणार आहे असं जे मत आहे ते सुधीर मुनगंटीवार यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. परंतु यामध्ये एक गोष्ट पक्की आहे की तुम्हाला 1500 रुपयेप्रमाणे मार्चपर्यंत तरी सुद्धा पैसा मिळणार आहे. तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपयेप्रमाणे मार्चपर्यंत पैसा येणार आहे, कारण की अजितदादा पवार यांनी निधी अगोदरच काढून ठेवलेला आहे लाडक्या बहिणींचा 1500 रुपयेप्रमाणे, त्या तो निधी उपलब्ध आहे आणि तो तुम्हाला मिळणार आहे असं यावरून स्पष्ट होते. लाडक्या बहिणींचा पैसा आम्ही देणारच आहोत असे ठामपणे सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलेलं आहे. परंतु 2100 रुपये ही जी वाढ आता सांगितलेली आहे, ही वाढ करण्यासाठी हा जो निर्णय असतो हा कॅबिनेटचा असतो. कॅबिनेटचे मंत्री हे ठरवतील की 2100 रुपये जी ही वाढ करण्यात आली आहे, हे वाढ कधीपासून करायची आहे, हा बजेट कुठपर्यंतचा ठेवायचा आहे आणि कधीपासून याची सुरुवात करायची आहे, एप्रिल महिन्यापासून करायची आहे की भाऊबीजेपासून करायची आहे की आणखीन रक्षाबंधनपासून करायची आहे, असा जो प्रस्ताव असतो तो प्रस्ताव मांडला जातो आणि त्यानंतरच त्याच्यावर निधी उपलब्ध केला जातो. त्यानंतर मग 2100 रुपयाप्रमाणे तुम्हाला पैसे मिळणार आहेत. म्हणजे असं समजून घ्या तुम्ही की मार्च नंतरच 2100 रुपयाला सुरुवात होणार आहे. मार्चपर्यंत तुम्हाला 1500 रुपये मिळणार याबद्दल शंका नाही आहे, कारण की आता डिसेंबर महिन्याचे पैसे जे 1500 रुपयाप्रमाणे आहेत ते सुद्धा मिळणार आहे. ज्यांना 1 रुपयासुद्धा मिळणार आहे त्यांचेसुद्धा पैसे त्यांना मिळणार आहेत, कारण की आता सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलेच आहे की आम्ही जो मार्चपर्यंत जो निधी आहे 1500 रुपयाप्रमाणे तो देणारच आहोत. जो कॅबिनेट मंत्रिमंडळात जो निर्णय होणार आहे की 2100 रुपये कधीपासून द्यायचे, त्याप्रमाणे मग त्या दिवसपासून 2100 रुपयाला सुरुवात होणार आहे. हीच गोष्ट आता स्पष्ट झालेली आहे. तर लाडक्या बहिणींना घाबरायचं कारण नाही आहे, कारण की सरकारने जे घोषणा केलेल्या आहेत त्यांना ते घोषणा पूर्ण कराव्याच लागतील. आणि राहिले 2100 रुपयाची गोष्ट, तर 2100 रुपये भाऊबीजेला नाही आहे, तर बजेट झाल्यावर, मंत्रिमंडळाचा निर्णय झाल्यावर लगेचच बजेट पेश होणार आणि बजेट झाल्यावर लगेचच तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार. आधी ते कधीपासून टाकतील याबद्दलचं प्रश्नचिन्ह उभं आहे, परंतु टाकण्यात येतील हे यामध्ये कुठलीही शंका नाही आहे. तर यानंतरचा व्हिडिओ मी लाडक्या बहिणींसाठी आणि तसेच जे अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी आणणार आहे, त्यामध्ये की स्त्री शक्ती जे पोर्टल आहे त्याबद्दलची माहिती मी त्यांना देणार आहे की कसे तुम्ही स्त्री शक्ती पोर्टलवर आपली नोंदणी करू शकता आणि आपले जे मोर्चे वगैरे असतात आणि काही आंदोलनं बैठका असतात त्याबद्दलचे फोटो किंवा व्हिडिओ शेअर करू शकता. याबद्दलची माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओत देणार आहे आणि उद्याच तो व्हिडिओ माझा येणार आहे, तर नक्की बघा. तसेच वृद्ध लोकांसाठी म्हणजे जे बुजुर्ग मंडळी आहे त्यांच्यासाठी सुद्धा एक व्हिडिओ मी आणलेला आहे. त्यांच्यासाठी सुद्धा सरकारने 6 योजना नवीन आणलेल्या आहेत. त्या योजना काय आहेत आणि त्याचा लाभ कसा घ्यायचा याबद्दलचा संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर नक्की व्हिडिओ बघ जा, कारण की नवीन व्हिडिओ आहेत आणि खूप माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत, तर बघायला विसरू नका. तर काही तुमची शंका कुशंका असेल तर मला कमेंट करा, कमेंटचं मी नक्की उत्तर देणार. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.